पैठण शहरासह ग्रामीण भागात गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. बाप्पाच्या मूर्ती खरेदी करण्यासाठी बाजारात गणेश भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं.
पैठण शहरातील गागाभट्ट चौकात गणेश मूर्ती विक्रीसाठी मोठमोठी दुकाने थाटली आहे. सकाळपासून महिला, पुरुष, वयोवृद्ध, बालगोपाल यांची बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी गर्दी होत आहे. तसेच हे सर्वजण गागाभट्ट चौकाच्या दिशेने जाताना दिसून आले. शहरातील सार्वजनिक गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते वाजत गाजत गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत मूर्ती स्थापना स्थळाकडे घेऊन जाताना दिसून आले. यंदा बाजारात बाप्पाच्या विविध रूपातल्या मूर्त्या आल्या असून बाप्पाला घरी घेऊन जाताना बालगोपालांचा उत्साह ओसंडून वाहत होता. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
Ganpati खरेदी करता आलेले आहे आणि औंधा शहरा भारतात पाऊस पडलेला आहे. आम्ही खूप आनंदात आहे. दोन तीन दिवसापासून तयारी करत आहे. माझा मुलगा दरवर्षी आनंदात आहे गणपतीसाठी.
हा गणेश गणेश भक्तामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. गणपती बाप्पाचं आगमन हा सर्वांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा एक अ, संगम असतो. त्यामुळे ह्यावेळेस पाऊस पाणी भरपूर असल्यामुळे बाजारपेठा ही गणपतीच्या अ, साहित्याने आणि गणपतीच्या मूर्तीने फुलून गेलेल्या आहेत आणि आम्हा सर्वांना गणेश भक्ताला खूप आनंद होत आहे.